आंबोली कावळेसाद इथं दोन तरुणांचा दारूच्या नशेत दरीत पडून मृत्यू झाला. या तरुणांचे मृतदेह बाहेर काढण्यासाठी बाबल आल्मेडा आणि टीमनं अथक परिश्रम घेतले. इतर सुद्धा रेस्क्यू टीम आल्या होत्या, पण पहिला मृतदेह आल्मेडा टीमनं तर दुसरा मृतदेह लोणावळा इथल्या शिवदुर्ग टीमच्या सोबत आल्मेडा टीमनं बाहेर काढला. शिवदुर्ग टीमचे सदस्य गणेश गीत, रोहित वर्तक आणि श्री गावडे यांनी आल्मेडा टीमचं कौतुक करून प्रशिक्षण देण्याची सुद्धा तयारी दर्शवली आहे, पण प्रशासनाच्या उदासीनतेबद्दल नाराजी सुद्धा व्यक्त केली. पाहूया काय म्हणालेत शिवदुर्ग टीमचे हे सदस्य.
ज्या दिवशी मुलं पडली त्या दिवशी व्हायरल झालं टी व्हीवर, त्यामुळे मुंबई, पुणे किंवा सगळीकडेच कळलेलं की दोन मुलं पडलेत. आमचे गावडे सर जे आहेत ते याच गावातले आहेत, हे गावातले. आणि तीन वर्षापूर्वी एक बॉडी काढायला आम्ही इथे आलेलो आणि मी स्वतः खाली उतरलेलो, त्यामुळे इथे काय कंडिशन्स आहे याची आयडिया मला होती. सो आम्ही कोणाची वाट न बघता स्वतःहून डिरेक्टली निघालो की तिथे जायची गरज लागणार आहे, because equipment wise आणि जिथे काय सामान सामुग्री लागेल त्या तऱ्हेने या इथूनचे ग्रुप तेवढे तयार नाही आहेत. म्हणून आम्ही विचार केला की कोणाचा कॉल यायच्या ऐवजी आपण जाऊ, मदत लागली तर करू, नाही तर परत निघून येऊ. या निमित्ताने आम्ही तिथे निघालो.
चॅलेंजिंग तर आहेच म्हणजे, पण त्यासाठी पाच दिवस नव्हते लागले पाहिजे. म्हणजे जर प्रॉपर इथे इक्विपमेंट आणि तशी टीम असती तर लवकर झालं असतं हे, किंवा तसे कॉल केले गेले असते बाहेरच्या टीमला तरी लवकर झालं असतं.
आम्हाला प्रशासन काही मदत करत नाही आणि आम्ही त्याची अपेक्षाही करत नाही. आमची शिवदुर्ग मित्र म्हणून लोणावळ्यातली संस्था आहे, आम्ही आमचे प्रोग्राम्स करत असतो, त्यातनं थोडेफार काय पैसे येतील त्यातनं इक्विपमेंट स्वतःचं घेत असतो, स्वतःचे पैसे टाकून इक्विपमेंट घेतो. आम्ही कोणाच्या भरोश्यावर लावून टाईम वेस्ट नाही करत, आम्ही आमचं काम चालू ठेवतो.
आम्हाला समजलं नाही की ते असं का म्हणाले. खरं म्हणजे आम्हाला ब मगाशी गणेशने सांगितलं की आम्हाला कॉल नव्हता, फक्त आम्ही हा विचार केला की पाच दिवस लागतात म्हणून तिथं काहीतरी अडचण आहे आणि अडचणीच्या वेळेस आपल्याला गेलं पाहिजे, कारण आम्ही एकदा या ठिकाणी रेस्क्यू केला होता. शिवाय मी या गावातला असल्यामुळे मला थोडी इथली भौगोलिक परिस्थितीची माहिती होती, टीम कोण काम करते किंवा त्यांच्याकडे किती ते साधनसामुग्री आहे हे माही आपल्याला माहिती होतं, म्हणून कदाचित आपली मदत लागणार आहे तिथं, म्हणून आम्ही आमचा निर्णय केला. सुनील भाऊ आमचे पुणे जिल्ह्याचे आपत्ती व्यवस्थापनचे अध्यक्ष आहेत, तिथल्या टीम आहेत, तिथं आम्ही थोडंसं हे केलं. तर म्हटलं ठीक आहे आम्ही जातोय आता. आणि आम्ही इथं आल्यानंतर खरं म्हणजे का ते म्हणाले आम्हाला समजलं नाही. ते म्हणाले की तुम्ही काम करायचं नाही आहे, तुम्ही का आलात. कदाचित त्यांना तिथं एक टीम काम करत होती, त्यांचाही म्हणण्याचा उद्देश बरोबर असेल, एक टीम काम करत असताना दुसऱ्या टीमने डिस्टर्ब करणं बरोबर नव्हतं. मात्र त्याच्यानंतर बाबा आल्मेडा जे आहेत यांच्याशी आम्ही संध्याकाळी बोललो की बाबासाहेब काय करायचं, आमची मदत तुम्हाला लागणार आहे का, नाही तर आम्ही परत लोणावळ्याला निघालो जाता. मग ते म्हणाले नाही, तुम्ही जर थांबत असाल तर आम्ही पण उद्या काम करणार आहे. मग आम्ही पण त्यांना तेच म्हणालो की टीम ही पाहिजे, कारण लोकल टीम जर असेल तर जास्त काम लवकर होतं. त्या दृष्टीने आम्ही बाबा आल्मेडा त्यांना सांगितलं की तुम्ही पण थांबा, आम्ही पण थांबू, आपण उद्या ऑपरेशन करू. आणि मग त्यानंतर आमचं ठरल्यानंतर जे कदम साहेब मला वाटतं पोली पी I आहेत, हां, तर त्यांनी सांगितलं होतं की उद्या तुम्ही एकत्र हे ठरवून काम सुरू करा. मग त्या हिशोबाने आम्ही सकाळी नऊ वाजता, जाधव साहेब सॉरी, तर त्या हिशोबाने आम्ही सकाळी येऊन हे काम सुरू केलं नऊ वाजता. त्यावेळेस कोणते म्हणजे शासकीय अधिकारी म्हणा किंवा बाकी नव्हते, पण वेळ लागेल त्यांना, पण आम्ही आमचं काम सेटअप लावणं वगैरे ते सुरू केलं.
आम्ही आमचं काम सुरू केलं.
प्रशासनाला आम्ही नक्की अशी सूचना देऊ की अशा टीम ह्या ज्या ठिकाणी अशा आपलं हिल स्टेशन्स आहेत किंवा रिमोट एरिया आहेत त्या ठिकाणी लोकल टीम तयार झाली पाहिजे. मग त्यासाठी त्यांना लोकल टीमला काय मुलं तयार असतात. आज मी पाहिलं आमचे बरेचसे आंबोलीतले मित्र आहेत राऊत वगैरे, ते लोक खाली जात होते, त्यांना मदत करत होते. दीपक मिस्त्री वगैरे खाली काल गेले होते त्यांना मदत करण्यासाठी. म्हणजे मुलं आहेत, आलमेडा साहेब आहेत, ते लोक काम करतायत, पण त्यांच्याकडे इक्विपमेंट्स नाही आहेत किंवा त्यांना जे प्रॉपर ट्रेनिंग व्हायला पाहिजे ते ट्रेनिंग त्यांना नाही आहे. मग अशा प्रकारचं ट्रेनिंग कॅम्प शासनाने आयोजित केले पाहिजेत. त्यासाठी संस्था बऱ्याच आहेत महाराष्ट्रामध्ये. उदाहरणार्थ आमची शिवदुर्ग मित्र लोणावळा ही संस्था आहे, गेली सतरा वर्ष रेस्क्यूमध्ये काम करते. अशा संघटनांना किंवा दुसऱ्या कोणते जे ट्रेनिंग देऊ शकतात त्यांना प्रॉपर, अशा संघटनांची मदत घेऊन, अशा संस्थांची मदत घेऊन ते काम करणारी जी मुलं आहेत त्यांचं प्रशिक्षण केलं पाहिजे. आमची तयारी आम्ही बोलून दाखवली की आम्ही सुद्धा तयार आहोत आम्ही प्रशिक्षण देण्यासाठी. आणि शासनाने त्यांना लागणारे जे इक्विपमेंट्स आहेत ते त्यांच्याकडे दिले पाहिजे. त्यांना तिथे रोप लागतात, बाकी कॅरेबिनर्स लागतात, जे काही डिव्हाइस लागतात या टेक्निकल गोष्टींसाठी, त्या गोष्टींची उपलब्धता शासनाने करून दिली पाहिजे.